पैशाच्या वादातून झालेल्या मारहाणीत रिक्षा चालकाकडून पॅसेंजरची हत्या. डीएडची परीक्षा देण्यासाठी आलेल्या परीक्षार्थी व रिक्षा चालक यांच्यात भाडे देण्या घेण्यावरून वाद झाला. यातून दोघांमध्ये झालेल्या मारहाणीत चालकाने पॅसेंजरच्या पोटात चाकू भोसकून खून केला. ही घटना नगर नाका येथील इन्कम टॅक्स कार्यालयाजवळ घडली. मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. यात जयराम बबन पिंपळे, वय 28, राहणार श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर असं मयत परीक्षार्थीचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. पुढील तपास पोलीस करतात.
काय सांगाल सर, नेमकी काय घटना घडलेली आहे आणि कशी घडली?
छावणी पोलीस स्टेशन, मी डॉक्टर विवेक जाधव, प्रभारी अधिकारी, छावणी पोलीस स्टेशन. दिनांक 4/6/2025 रोजी एक विद्यार्थी जो डीएडची परीक्षा देण्यासाठी वाळूज येथे जात असताना तो बाबा पेट्रोल पंप येथे एका रिक्षात बसला. या रिक्षामध्ये बसल्यानंतर त्याचे भाडे देवाणघेवाणीवरून रिक्षा चालकासोबत वाद झाला. वादाचे मग तो रिक्षात बसल्यानंतर कर्णपुऱ्याच्या मधल्या रोड मार्गे तो वापस नगर नाक्याच्या रोडला लागून तो सरळ जात असताना इन्कम टॅक्स ऑफिसजवळ सदर रिक्षा चालकाने उजव्या हाताला छावणीमध्ये प्रवेश केला. त्यांनी रिक्षा जो पॅसेंजर होता त्यांनी त्या रिक्षाची चावी काढून घेतली. त्याच्यानंतर दोघांच्या तिथं मारामाऱ्या झाल्या. मारामाऱ्या चालू असताना समोरच्या रिक्षाचा जो चालक आहे त्यांनी चाकू काढला आणि तो चाकू रिक्षामध्ये जो पॅसेंजर होता त्याला मारला. त्यानंतर रिक्षाचा जो पॅसेंजर होता त्यांनी सदर रिक्षाची चावी घेऊन हा बाबा पेट्रोल पंपापर्यंत जखमी अवस्थेत पळत पळत आला आणि तिथून त्यांनी रिक्षा पकडून स्वतः जे जे हॉस्पिटलमध्ये जाऊन तो तिथे ॲडमिट झाला. सदर घटनेच्या अनुषंगाने पोस्टे छावणी येथे गुन्हा दाखल केला होता आणि काल रोजी एक संशयित सदर प्रकरणात आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि आज दुर्दैवाने सदर जखमी हा एक्सपायर झाला आहे आणि पुढील कारवाई चालू आहे. संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे.
लोकनायक न्यूज.